हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण मानदुखीचा किंवा तुमची जर कंबर खूप दुखते, पाठ खूप दुखते आणि तुम्हाला या सगळ्या त्रासांपासून आराम पाहिजे आहे, पण वजन सुद्धा कमी करायचं आहे. आता वजन पण खूप वाढलेलं आहे, पोट खूप पुढे आलेलं आहे, हा कमरेचा घेर, इथे चरबी खाली लटकते, पाठीमागे चरबी लटकते हातावरची, तर ह्या सगळ्यासाठी ना आता ज्या मी तुम्हाला एक्सरसाइज दाखवणार आहे ना, त्या एक्सरसाइज जरी तुम्हाला हा त्रास नसेल आणि जरी तुम्हाला वजन कमी करायचंय, गुडघ्यांसाठी पण खूप छान ही एक्सरसाइज असणार आहे. तर तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज जरी केल्या ना तरीही चालेल. एकदम सोपे व्यायाम आहेत. सुरुवातीला अजिबात व्हिडिओ स्किप करायचा नाहीये, माझ्यासोबतच तुम्हाला एक्सरसाइज कंटिन्यू करायचे आहेत. मोबाईल समोर ठेवा आणि स्टेप बाय स्टेप करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला सांगते, माझ्या क्लासमध्ये पण खूप जणांना हा त्रास होता. मी सुरुवातीला त्यांचं एकदम स्लोली म्हणजे एकदम सावकाश घेतलेला आहे, स्टेप बाय स्टेप दाखवलंय. अगदी जर तुम्हाला तुमचा कमरेचा भाग किंवा कुठेही, आपण आता एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवणारच आहे, उचलत नाहीये, थोडंसं एवढा वरती आलात ना तरीही चालेल, पण शरीराला त्रास देऊन कोणताही व्यायाम करायचा नाहीये, घाईही अजिबात करायची नाहीये. आता जर तुम्ही ह्या एक्सरसाइज, सगळ्या एक्सरसाइजमध्ये जर तुम्ही सातत्य ठेवलं, नियमितपणे जर एक्सरसाइज केल्या, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते एका महिन्यानंतर तुमचा पूर्ण त्रास कमी होणार आहे. तुमच्या शरीरावरील चरबी सुद्धा तुम्हाला कमी होताना दिसणार आहे. एकदा नक्की करून पहा. माझ्या क्लासमध्ये सुद्धा खूप महिलांना ह्याचा फरक पडलेला आहे. फक्त तुम्हाला दररोज करायचे आहे, व्हिडिओ पाहत राहू नका, व्हिडिओ समोर ठेवा आणि माझ्यासोबत करा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला ना इथे आपल्या कमरेसाठी, ज्या लोकांच्या मणक्यामध्ये गॅप आहे, कंबर पाठ दुखते, त्यासाठी हा व्यायाम दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मॅटवरती झोपायचंय, बेडवरती झोपून सुद्धा तुम्ही करू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय, व्यवस्थित पाठीवरती झोपायचं आहे. पायांमध्ये ना आपल्या आपल्या जेवढे आपले शोल्डर आहेत तेवढंच आपल्याला गॅप ठेवायचं आहे. बरोबर पाय सरळ असणार आहेत आणि इथे दोन्ही हात तुम्हाला सरळ ठेवायचे आहेत. आता इथे तुम्हाला लक्ष ठेवा, श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. हळूहळू श्वास घ्यायचा आहे आणि हा आपला जो कमरेचा भाग आहे ना तो आपल्याला वरती उचलायचा आहे. आता यामुळे काय होणार आहे, आता ज्या वेळेला तुम्ही हळूहळू आता श्वास घेतला, बस, जर तुम्हाला इथेपर्यंतच वाटते की मी इथेपर्यंतच जाऊ शकते तर इथे स्टॉप व्हायचंय आणि इथे सरळ राहायचंय. आता यामुळे काय होणार आहे, तुम्हाला ना तुमच्या गुडघेदुखीपासून आराम मिळणार आहे. पाठदुखी, कंबरदुखी असेल त्यांच्यासाठी खूप छान आसन आहे हे. आता पोटावरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. काय करायचंय, पोट आतमध्ये स्ट्रेच करून ठेवायचं आहे. या पूर्ण थाईजवरचा, मांड्यांवरचा फॅट कमी होणार आहे आणि इथे होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax.
रिलॅक्स व्हायचंय एकदम स्लोली, घाई करू नका. असं तुम्हाला 5 किंवा 10 वेळा करायचंय. सुरुवातीला 1-2 वेळा केलात तरीही चालेल, 5 वेळा केलात तरीही चालेल. काय पुन्हा एकदा करून दाखवते. वरती आलात, होल्ड राहिला तिथे थोडा वेळ, काउंट करा 10 वेळा. होत नाहीये 10 वेळा सुद्धा तर 5 वेळा काउंट करा. पुन्हा रिलॅक्स, श्वास सोडत खाली जायचंय. ज्या वेळेला तुम्ही वरती गेल्यावरती होल्ड राहणार आहात त्यावेळेला तुम्हाला इथे श्वास सोडून द्या, तुमची नॉर्मल ब्रिदिंग ठेवा. पुन्हा खाली जाताना श्वास घेतला, श्वास सोडत खाली. सेम तुम्हाला हाच व्यायाम 5 किंवा 10 वेळा करायचा आहे. नेक्स्ट आपण पाहणार आहोत काय करायचंय, दोन्ही पाय सरळ ठेवायचे. इथे आपण काय करणार आहोत, दोन्ही पाय आपल्याला सरळ वरती उचलायचे 90 डिग्री. आता बघा, सुरुवातीला तुम्हाला इझिली असे पाय वरती उचलता येणार नाही, तर तुम्हाला काय करायचंय, त्यासाठी दोन्ही हात आहेत ना हे थोडेसे तुमच्या इथे कमरेखाली ठेवायचे. असे आपला हाताचा तळवा आपला खाली असणार आहे, हात उलटा ठेवायचा आहे खाली. यामुळे काय होणार आहे, कमरेला तुमच्या एकदम चांगला सपोर्ट मिळणार आहे. आता तुम्हाला काय करायचंय, इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत हळूहळू पाय वरती. बस, जर तुम्हाला वाटतंय पूर्ण पाय तुमचे सरळ वरती येत नाहीयेत, जेवढे येत आहेत इथेपर्यंत आले चालेल, जिथेपर्यंत येत आहे तिथेपर्यंत घ्यायचंय, होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड स्लोली सरळ पाय खाली. बस, सेम तुम्हाला असंच 10 किंवा 5 वेळा करायचंय. हळूहळू पाय वरती घेऊन या. सुरुवातीला एक आणा, जर दोन्ही वरती येत नाहीये तर असे एक एक तुम्ही पाय वरती आणू शकता आणि ह्या पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. स्लोली दोन्ही पाय सरळ खाली जात नाहीये तर एक एक पाय हळूहळू खाली घेऊन जायचंय. एकदम सोपे आहेत. नेक्स्ट आपण पाहणार आहोत आपल्याला काय करायचंय, पोटावरती झोपायचं आहे.
इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये अगदी थोडंसं गॅप ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपले दोन्ही हात आपल्याला असे उलट्या दिशेने ठेवायचे आणि हळूहळू आपली मान वरती उचलायची.
हळूहळू वरती उचला. बस इथेपर्यंतच अपर बॉडी थोडीशी अप करायची, होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Slowly relax.
आता जर तुम्हाला वाटतंय की मी 10 वेळा काउंट करून वरती होल्ड राहू शकत नाही
तर काय करायचंय, 5 वेळा करा. 1 2 3 4 5. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत
हळूहळू खाली. सेम तुम्हाला हे सुद्धा तुम्ही 2-3 वेळा करू शकता, पण दररोज केलात ना तरच तुम्हाला आराम मिळणार आहे. व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर काय करायचंय, आपले हात आहेत ना ते आपल्या बरोबर इथे पायाच्या बरोबर थाईच्या इथे खाली ठेवायचे. अगदी हलक्या हाताने ठेवा, थोडंसं पायांमध्ये गॅप ठेवायचे, डोकं खालीच ठेवायचं आहे. एका साईडला असं ठेवू शकता. आणि आता काय करायचंय तुम्हाला, हळूहळू तुमचा उजवा पाय वरती उचलायचा. पाय एकदम सरळ उचलण्याचा प्रयत्न करा आणि होल्ड राहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Relax व्हायचं आहे. सेम आपल्याला डावा पाय सुद्धा वरती उचलायचं आहे. आता जर तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस केली की तुम्हाला काय करायचंय, हळूहळू ना पाय जसा वरती उचलणार तुम्ही डोकं सुरुवातीला असं सुद्धा ठेवू शकता, एका साईडला सुद्धा ठेवू शकता. आता एकदा सवय झाली की काय करायचंय, हळूहळू पाय वरती, हळूहळू मान वरती, पाय सरळ उचलण्याचा प्रयत्न करा. बस, मानेला त्रास होतोय, डोकं खाली ठेवा, होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6
7 8 9 10
and slowly relax. Relax व्हायचं आहे. हे सुद्धा तुम्हाला ह्या पायाने 2 वेळा, त्या पायाने 2, म्हणजे 2 वेळा, 2-2 वेळा केलं ना तरीही चालेल. नेक्स्ट आपण पाहणार आहोत काय करायचंय, आपला एल्बो आपल्या बरोबर आपल्या चेस्टच्या बाजूला आला पाहिजे, डोकं खाली ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला अपर बॉडी आपली वरती उचलायची, पाय पाठीमागून फ्लॅटच ठेवायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे
आणि श्वास घेत बस. इथेपर्यंतच तुम्हाला वरती उठायचं. अगदीच तुम्हाला वाटतंय की मी इथेपर्यंत वरती येऊ शकत नाही, तर बस इथेपर्यंतच यायचं, होल्ड राहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत
हळूहळू खाली. आता ज्या वेळेला तुम्हाला सवय होणार आहे, तुम्ही आता समजा 8 दिवस तुमचे करून झाले की काय करायचंय,
हळूहळू तुमची ना अपर बॉडी तुम्हाला अजून थोडी वर उचलण्याची प्रयत्न करायचा आहे. बस थोडासा कमरेवरती स्ट्रेचिंग येऊ द्या, होल्ड राहायचंय. इथे तुम्ही होल्ड राहिलात की पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत हळूहळू खाली.
बॉडी रिलॅक्स, रिलॅक्स करायची, पाय हात पूर्ण बॉडी रिलॅक्स सोडायची.
तर त्यानंतर फ्रेंड्स ना आपण आपल्या मानेसाठी पाहणार आहोत. एकदम सोपे आहेत, व्यवस्थित पाहायचे, अजिबात व्हिडिओ स्किप करायचा नाहीये. सरळ बसायचं आहे, चेअरमध्ये बसून म्हणजे खुर्चीमध्ये बसून सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथे काय करायचंय, सुरुवातीला आपल्याला फॉरवर्ड करायचंय, आपल्या मानेला आपल्याला खाली वाकवायचं आहे. मान सरळ ठेवली, त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचंय, डोळे बंद करून सुद्धा तुम्ही करू शकता. आता तुम्ही मान सरळ ठेवली, श्वास घेतला इथे, श्वास सोडत हळूहळू खाली खाली जायचंय. तुमची चेन तुमच्या इथे गळ्याला टच करायचा प्रयत्न करायचा आहे. And hold. 1 2 3 4 5 and slowly पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडून दिला. आता पुन्हा एकदा करून दाखवते. श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडत खाली जायचंय, हळूहळू खाली जायचंय. तुमची चीन गळ्याला टच करायचे, हनवटी आपल्या इथे गळ्याला, आपल्या इथे चेस्टला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. होल्ड. 1 2 3 4 5. पूर्ण स्ट्रेचिंग तुम्हाला मानेपासून येणार आहे. समजा इथे टच होत नाहीये तर काय करा, हाफ इथेपर्यंत आलात ना तरीही चालेल. आता आपल्याला काय करायचंय, आपण आता फॉरवर्ड बेंडिंग केला, आता आपल्याला बॅकवर्ड करायचंय. पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हळूहळू पाठीमागे जाण्याचा प्रयत्न करा. डोळे बंद ठेवले तरीही चालेल, जेवढं शक्य आहे पाठीमागे जाऊ शकता तिथेपर्यंत. होल्ड राहायचंय. 1, श्वास सोडून द्यायचा आहे, हा नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे. 2 3 4 5. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडत खाली खाली यायचं. आता बघा, हे सेम व्यायाम तुम्हाला ना म्हणजे सुरुवातीला खाली आपल्याला 5 वेळा करायचे, पुन्हा आपल्याला बॅकवर्ड म्हणजे पाठीमागे आपल्याला 5 वेळा, असं 5-5 वेळा करून घ्यायचं आहे. पूर्ण स्ट्रेचिंग येणार आहे मानेपासून. अँड स्लोली रिलॅक्स. सेम 5-5 वेळा करून घ्या. नेक्स्ट व्यायाम आपण पाहायचा आहे. काय करायचं आहे, साईडला आपल्याला मानेला आपल्याला ड्रॉप करायचं आहे. मान सरळच ठेवायची आहे. ते श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडत हळूहळू मानेला फक्त खाली घेऊन जा. शोल्डर तिथेच असणार आहे. आपली मान, आपलं डोकं आपल्या शोल्डरला आपल्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही खाली खाली घेऊन जाणार आहात ना, पूर्ण स्ट्रेचिंग तुमची हे साईडून येणार आहे. बघा, तुम्ही करून बघा, तुम्हाला पूर्ण स्ट्रेचिंग जाणवणार आहे. थोडंसं डोळे बंद ठेवा, त्या स्ट्रेचिंगला फील करा, पण सावकाश करा. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत स्लोली रिलॅक्स. सेम तुम्हाला ह्या साईडला 5 वेळा, आता आपल्याला डाव्या साईडला करायचं आहे. श्वास घेतला, श्वास सोडत slowly slowly down and relax. इथे होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 and slowly relax. Same 5-5 वेळा करून घ्या. तर खूप सोपे व्यायाम आहेत. आता हे सगळे व्यायाम ना तुम्हाला जेवढं शक्य असेल ना तेवढं तुम्हाला खाली पोटच करायचे आहेत. म्हणजे तुम्ही सकाळी जरी केले ना तरीही चालेल, किंवा आता ज्यांच्याकडे वेळ नाही आहे त्यांनी काय करा, संध्याकाळी करा. पण आपण जे काही खाल्लेलं आहे ना ते खाऊन किमान 3 तास झालेले असावे, त्यानंतरच तुम्हाला हे सगळे व्यायाम करायचे आहेत. तुम्ही दररोज करून बघा, महिनाभर करा, व्हिडिओ समोर ठेवा, सोबत करा आणि मला महिनाभरानंतर तुमचा रिझल्ट सांगा. पण व्यवस्थित एक्सरसाइज समजून घ्या, अजिबात स्किप करायचं नाही. व्हिडिओ स्किप केल्यामुळे काय होतं की समजत नाही आपल्याला, कुठले कुठले जे महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या आपण स्किप करतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि तसेच तुम्हाला एक्सरसाइज करायच्या आहेत. आणि हे सगळे व्यायाम करून तुम्हाला तुमच्या कमरेपासून, पाठीपासून, मानेपासून आराम मिळणार आहे. ज्यांना मणक्यामध्ये गॅप आहे त्यांनी सुद्धा हे व्यायाम करायचे आहेत, पण एक जास्त त्रास होत असेल तर एकदा डॉक्टरांचा सल्ला हा नक्की घ्या. तर आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.